नमस्कार डोंबिवलीकर. Now it's high time that we should raise our voice regarding this highly chaotic traffic in Dombivli and the poor traffic management going over here. So let's unite together, raise our voice against this traffic and poor management and the development of our city.
आता बस झालं. हे दृश्य कोणत्याही राजकीय पक्षाचं नाही. हे आहेत डोंबिवली आणि पलावा भागातील सामान्य नागरिक. आम्ही लोक आज रस्त्यावर उतरलो आहोत. कोणताही गोंधळ नाही, शांतपूर्ण जनजागृती रोड शो आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात याच विचाराने होते, वेळेत पोचायचं आहे. आमच्या डोंबिवलीकरांसाठी कामावर पोचणं म्हणजे एक मोठी लढाई आहे. एक प्रवास जो फक्त 30 मिनिटाचाच असायला हवा, तो आजकाल 2 तास किंवा त्याहून अधिक घेतोय. नवी मुंबईहून डोंबिवलीला प्रवास असो किंवा साधे लोकल कम्यूट, हा ट्रॅफिक जॅम आमच्या जीवनाचा एक भाग बनला आहे. वेळेचा अपव्यय, मानसिक त्रास आणि शारीरिक थकाव. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, खराब रस्ते आणि अयोग्य व्यवस्थापनेमुळे आमचा रोजचं आयुष्य थांबला आहे. आमचा आवाज शांत आहे, पण आमचं दुःख खरं आहे. 30 मिनिटांसाठी 2 तास ट्रॅफिकमध्ये अडकणं हे कुठलं प्रशासन? आम्ही प्रशासनाकडे आणि अधिकाऱ्यांकडे हात जोडून विनंती करतोय, हा संघर्ष थांबवा. हे केवळ ट्रॅफिक मॅनेजमेंटचं अपयश नाही, तर नागरिकांच्या वेळेची आणि सुरक्षतेची पायमल्ली आहे. आम्हाला फक्त रस्तेच नाही, तर योग्य नियोजन हवं आहे. आमची मागणी साधी आहे आणि सोबत उपाय देखील. रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करा, ट्रॅफिक पोलिसांचं योग्य नियोजन करा आणि कल्याण शिळफाटा मार्गावरील अपूर्ण काम तातडीने पूर्ण करा. डोंबिवलीच्या उत्तम बदलासाठी सामान्य नागरिकांची ही एकजूट आहे. आम्हाला विश्वास आहे, आमचा हा शांत आणि प्रामाणिक आवाज प्रशासनापर्यंत पोहोचेल. डोंबिवलीला लवकरच ट्रॅफिकच्या विळख्यातून मुक्ती मिळेल, हीच आशा आहे. हा आवाज आहे एका त्रस्त सामान्य नागरिकाचा. आमची विनंती आहे, त्वरित या समस्येकडे लक्ष द्या आणि हे सुधारण्याकडे लक्ष द्या, कारण आता सामान्य माणूस अक्षरशः या गोष्टीला वैतागलेला आहे.